वळूयात पुढच्या बातमीकडे. पाकड्यांना माणुसकी नाहीये, धर्मद्वेष थांबवा नाहीतर भारताचा पाकिस्तान होईल. जितेंद्र आव्हाड यांनी केंद्र सरकारवरती ही टीका केलेली आहे. त्यामुळे पाकड्यांना माणुसकी नाहीये अशी जितेंद्र आव्हाड यांनी आता टीका केल्याचं सध्या पाहायला मिळतंय.
पाकिस्तानला हेच हवं आहे की या देशामध्ये आता धर्मद्वेष वाढीला लागलाय, धर्माधर्मामध्ये भांडणं लावायची असतील तर हे करा. आजपर्यंत एवढे अतिरेकी हल्ले झाले, कधीतरी हे झालं होतं का? कारण का आजच्या इतका धर्मद्वेष हा महादेशामध्ये कधी नव्हताच. या देशामधला वाढत असलेला धर्मद्वेष आणि पाकिस्तानातला धर्मद्वेष याच्यामध्ये काही अंतर राहिलेलं नाही. आणि म्हणून आम्ही नेहमी म्हणतो की पाकिस्तानची निर्मिती ही मुस्लिम पाकिस्तान आहे, आपला भारताचा हिंदू पाकिस्तान होणार आहे.